दौंड येथील कला केंद्रावरील गोळीबार प्रकरणाशी शिरूर हवेलीचे आमदार माऊली कटके आणि त्यांचे बंधू अनंत कटके यांचा संबंध जोडून सोशल मीडियावर बदनामीचा प्रयत्न केल्याप्रकरणी वाघोली पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. याशिवाय उरुळी कांचन, रांजणगाव आणि लोणी काळभोर पोलीस ठाण्यातही कार्यकर्त्यांनी तक्रारी नोंदवल्या आहेत. दौंड येथील गोळीबार प्रकरणाच्या बातम्या प्रसार माध्यमातून प्रसारित झाल्यानंतर काही विरोधकांनी सोशल मीडियावर आमदार माऊली कटके आणि त्यांचे बंधू अनंता कटके यांचं नाव जोडून खोटी पोस्ट व्हायरल केली. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. प्रत्यक्षात या प्रकरणाशी त्यांचा कोणताही संबंध नसताना बदनामी झाल्यानं अनंता कटके यांनी वाघोली पोलीस ठाण्यात रविकांत वरपे, अनिल जगताप, विकास लवांडे आणि महादेव बालगुडे यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी अदखलपात्र गुन्हा नोंदवलाय. शिरूर हवेलीतील कार्यकर्त्यांनीही विविध पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केल्या आहेत. विशेष म्हणजे या प्रकरणात दुसऱ्या एका आमदार आणि त्यांच्या बंधूंचे नाव समोर आले. अनंत कटके यांनी याबाबत सांगितले की आमदार माऊली कटके आणि माझी बदनामी करण्याचा समाजकंटकांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केला. याविरोधात तक्रार दाखल केली असून लवकरच 100 कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणारे. कोणीही अशा प्रकारे बदनामी करू नये.